ते मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
एक दिवस तर सुट्टी घ्यायलाच पाहिजे, म्हणजेच काहीतरी असं झटपट बनवायचं जे फक्त तीन ते चार शिट्ट्यामध्ये बनवून रेडी होतं आणि चवीला एकदम अपरंपार लागते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्तपैकी असं मसाले भातची रेसिपी. तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणारच आहे. त्याचसोबतच खायला त्याच्याबरोबर मिरचीची पण रेसिपी मी घेऊन आलेली आहे. तर चला मग आजची ही रेसिपी पूर्ण बघूया.
आजची रेसिपी सुरू करूया. तर आज मस्त असा मसाले भात होणार आहे. तर त्यासाठी निवडून स्वच्छ असं तांदूळ घेतलेला आहे. इथं मुग्या घेतलेल्या आहेत, मटकी ही मूग अशी मोड आलेली आहे, तर घरातच केलेले आहे मी ही मोड. इथं दोन बटाटो अशी कापून घेतलेले आहे, साल काढून दोन घेतली होती. एक कांदा कापून घेतलेला आहे, गाजर कापून घेतलं एक, कढीपत्ता आणि इथं घेतलेला आहे टमाटो आणि इथं अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर चेचून घेतलेला आहे. तर कुकरात बनवणार आहे, त्यासाठी कुकर ठेवलेला आहे. कुकर चांगलं गरम झाले, तेल ओतूया. एक चमचा तूप. तर आपलं तूप तेल चांगलं गरम झालं, त्याच्यात टाकूया मोहरी अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरा, थोडंसं हिंग, कांदा लांबकुळा कापून घेतलेला, पत्ता. आता इथं चेचून घेतलेला ठेचा बघा, भाजूया जरा. हा मस्त असं खुशबू यायला लागल्या बघा तुपाची ना. आणि असा ठेचा चेचून घातला का नाही खूप छान लागते मसाले भात खायला. ह्याच्यातच टाकूया गाजर बी, बटाटो, मुग्या बी ह्याच्यातच घालूया. मुग्याची मोड स्वच्छ धुवून घेतलं होतं, आता याला भाजून घेऊया.
आता ह्याच्यातच घालूया टमाटो बी आणि भाजून घेऊया जरा. आता थंडीचा दिवस आहे का नाही, असं गरम गरम मसाले भात हिन भेटला का नाही खायला खूप छान लागतं या. ह्याच्याबरोबर खायला मी मिरची बी दाखवणार आहे तुम्हाला. तर छान भाजून घेतलेला आहे, त्याच्यातच टाकूया अर्धा चमचा हळद, लाल तिखट एक चमचा आपण घातलेले आहेत, धना पावडर, गरम मसाला एक चमचा. आता मसाले घातलेत, भाजून घेऊया. खडे मसाले काय वापरलेले नाही ह्याच्यात अजिबात. खडे मसाले कधी कधी दाताखाली आलं म्हणजे लय कसतर लागते खायला, त्यामुळे मी खडे मसाले नाही घातलेले आहेत. छान भाजून घेऊया असं तेल. आता भारी दिसतंय. आता इथं मसाला सगळा भाजलेला आहे, तांदूळ बी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता मिक्स करून घेऊया. दोन ग्लास बघा तांदूळ घेतलं होतं मी. आता मुलं दुपारची शाळाच नाही येतात आणि त्यांना खायला गरम गरम मस्त लागते म्हणून त्यांच्यासाठी स्पेशल बनवायला लागले मी. म्हटलं चला तुमच्याबरोबर बी शेअर करावा. चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता मिक्स करूया. मीठ टाकले. आता इकडे गरम पाणी करून घेतलं होतं, गरम पाणी ओतूया, मिक्स करूया. आता वरनं थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि एकदा मिक्स करून घेऊया. हम्म, किती मस्त दिसायला आलंय बघा. आणि आता झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेऊया. आपला इकडं मसाले भात शिजूस तर दुसरी एक रेसिपी बघूया आपण. मस्त त्याच्याबरोबर खायासाठी मिरच्या बनवायच्या आहेत त्या, तर दाखवते तुम्हाला. पॅन गरम झालेला आहे, तेल ओतूया. तेल गरम झालंय, त्याच्यात टाकूया जिरं, मोहरी. मोहरी टाकलेली आहे, जिरं अर्धा चमचा, थोडंसं हिंग, थोडीशी हळद मिक्स करून घेऊया. आता हे इथं घेतलेल्या आहे मिरच्या. मिरच्या अशा कापून आतलं बी काढून घेतलेलं आहे. हे जास्त तिखट नसते मिरच्या. तर पाच मिरच्या घेतल्या त्या भाजून घेऊया. त्या भाताबरोबर खायला ना तोंडी लावायला खूप छान लागते त्या. हलक्या अशा मिरच्या भाजत यायला लागल्या ते बघा. त्याच्यातच टाकूया चवीप्रमाणे मीठ. अशा बघा डाग पडूस तर भाजायला आल्या त्या मिरच्या कशा. आता ह्याच्यातच टाकूया आपण शेंगदाण्याचा कूट. भाजून मिक्सरला लावून घेतलो शेंगदाणा. जरा आबडधोबडच घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया. अशी अशी कुणा कुणाला मिरची भात असं खायला आवडते ते नक्की कमेंट करा. आणि सगळेजण खूप छान छान कमेंट करताय, आमची पूर्ण व्हिडिओ बघताय, त्याच्यापासून मनापासून तुमचं धन्यवाद. असंच बघत राहा, असंच सपोर्ट करत राहा. तर बघा मस्त अशा मिरच्या आपल्या भाजायला लागल्या त्या. एक मिनिट परत झाकूया. आता उघडून बघूया. थोडा वेळ ठेवलं होतं झाकून. गॅस चालूच आहे, बंद नाही गॅस. जरा फिरवून घेऊया. बघा काय भारी झाले त्या. छान दोन्ही साईडने क्रिस्पी अशा भाजलेले गेलेले आहेत. तर वरनं थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त खायासाठी मिरच्या रेडी आहेत त्या. गॅस करूया बंद. त्याला आपल्या कुकरची शिट्टी गेलेली आहे पूर्ण. बघूया भात शिजलाय का. झालाय बघा मस्त शिजलेला आहे. वरनं जरा कोथिंबीर टाकूया. होते तुम्हाला मस्त असा फडफडीत शिजलेला आहे. आता सर्व करूया.
तर मस्त असा मसाले भात आणि सोबतच मिरची. तर मस्त आपला मसाले भात सोबतच मिरची, कांदा, टमाटो. नक्की गरम गरम असं खाऊन बघा. आता थंडीचा दिवस आहे तर खूप छान लागतं असं खायला. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक सांगते, माझ्या मुलगीला एवढा मस्त आवडला ही भात, तर आल्याला शाळेतनं म्हणायला ती मम्मी वाव मस्त काय बनवलेस तू, चिकन बनवायला लागलेस का म्हणून आल्याला विचारला ती. तर तुम्ही बी नक्की तुमच्या मुलांना असं काहीतरी बनवून द्या आणि खुश करा. तर चला उद्या भेटूया, तोपर्यंत बाय.